खर तर या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यात आज दिवाळी साजरी होतीये, पण एकमेव अशी दिवाळी असेल कदाचित जी शिवारात, ज्याच्या शिवारात अंधार आहे त्या शेतकऱ्याच्या शिवारात आज दिवा पेटून त्याच्यासोबत दिवाळी साजरी करण्याचं ज्या माझ्या मित्रांनी योजिलं त्या माझ्या सगळ्या मित्रांचं मी मनापासून आधी धन्यवाद व्यक्त करतो. गेली पाच वर्ष ज्या शाळेत शिकलो, ज्या कॉलेजमध्ये आम्ही शिकलो, सगळेजण व्हॉट्सअप ग्रुपवरती दरवर्षी म्हणायचो या वर्षी भेटायचं. वीस वर्ष झाली आम्हाला सगळ्यांना भेटून. एवढे एवढे होतं, मिसरड कुणाला नव्हतं. आता माणसं झाले, ओळखूही नाही गेले. वीस वीस वर्ष प्रत्येकाचा संघर्ष होता आयुष्यात, कुठेतरी थांबायचं. एकत्र क्रिकेट खेळलो, वर्गात बसलो, खोड्या केल्या, सगळे ते दिवस आम्ही एकत्र एका वर्गामध्ये बसून घालवले. पण रियुनियन ज्याला आता म्हणतो, सगळेजण म्हणतात पुन्हा भेटू पुन्हा भेटू, पण तो दिवस येत नव्हता. पाच वर्ष झाली सातत्यानं आम्ही प्रयत्न करत होतो, पण या वर्षी म्हणलं भेटायचंच. मग भेटायचं तर कसं भेटायचं? तर आपण सगळेजण तर भेटूयाच, पण ही भेट आपली सामाजिक जाणीवेच्या माध्यमातून करूया. आपण भेटू तर कुठल्या मंगल कार्यालयात नाही, शाळेत नाही, तर आज आपण सगळी पोरं शेतकऱ्याची आहेत. आता सगळी ही पोरं कुणी अधिकारी झाली आहेत, कुणी वेगवेगळ्या क्षेत्रात उद्योजक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात सगळेजण स्थिरावले, शहरांमध्ये गेले, सगळीकडे गेले. आणि मग ह्या सगळ्या माणसांनी एकत्र येऊन ह्या सगळ्या मुलांनी ठरवलं की आपण आता भेटूया तर शेतीच्या बांधावरती भेटूया आणि आपलं रियुनियन करूया तर शेतकऱ्यांच्या सोबत करूया, केवळ शब्दांच्या माध्यमातून नाही तर काही थोडीशी कृती तरी करूया. म्हणून ही शिवार दिवाळी आज इथं करण्याचं ठरलं. त्याचं कुठं बॅनर ह्या जगात नाहीये, त्याचं काही पत्रिका कुठे छापलेली नाहीये किंवा त्याच्यासाठी काही वेगळे प्रयत्न नाहीये, पण तरी सुद्धा एवढी सगळी माणसं आज इथं आली, एवढे सगळे मित्र, म्हणजे विचार करा की ज्या मित्रांची वीस वीस वर्ष भेट होत नाही ती माणसं सामाजिक दृष्ट्या म्हणून एकत्र आलेली आहेत. पाच वर्ष जे शक्य झाले नाही ते शेतकऱ्यामुळे शक्य झाले, कारण ती भावना आहे प्रत्येकाच्या मनात की आपण यावेळी एकत्र येऊया. आणि मी शेतकऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की तुमच्यामुळे आम्ही सगळे एकत्र येऊ शकलो. मुंबई पुण्याच्या शहरांमध्ये जे राहणारी माणसं आहेत ती सगळी शेतकऱ्यांची लेकरं आहेत.
आणि आज जी परिस्थिती टीव्हीच्या स्क्रीनवर बघितली, मराठवाड्यात फोन केला असेल, घरी फोन केला असेल, जे बघितलं, प्रत्येकाचा जीव तिळतिळ तुटतोय की आपल्या बापाची आज अवस्था नेमकी काय आहे. आणि म्हणून ही सगळी मंडळी आज दोन साहेब आलेत, त्यांची ते मुंबई महानगरपालिकेमध्ये सिनियर इंजिनियर आहेत. त्यांच्या सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतला. आता त्या माणसांना कुणालाच माहित नाही की कुणाला मदत आहे काय नाही, पण त्यांनी सांगितलं आम्हाला मदत करायची आहे. कुणाला चालली आहे माहित नाही, कुणापर्यंत पोहोचणार आहे माहित नाही. पण आज इथं आपण ज्या शेतकऱ्यांना मदत दिली त्या दहा हजार रुपयांनी काय होणार आहे का? त्याचं दुःख काय होणार आहे? त्याच्या आयुष्यात काही बदल होणार आहे का? पण एक एक छोटासा एक आधार तरी ही छोटीशी मदत केली. इथला प्रत्येक शेतकरी मदतीच म्हणजे त्याचं नुकसान झालेलं आहे, लाख कोटींचं नुकसान झालंय, काही लाख कोटींचं नुकसान झालंय, काही हजार कोटीची मदत आली आहे.
जरा बाजूला.
हे शक्यच नाही. कुबेर जरी आला, हा देवाभाऊ काय ते वरचे देव असं वाटतं, पण एका वर्षात
अरे माग बाजूला सारखा. पुढेच नको. ए फोटो.
नाही नाही मी एक सांगतो, वैयक्तिक नाही
अरे बाबा बाजूला हो ना जरा. तिथंच घे, बाजूला.
नाही, पण मी तुम्हाला सांगतो, आजचा दिवस शेवटचा आहे. आजचा दिवस शेवटचा आहे असं समजून जोपर्यंत काम करणार नाही पत्रकार, तोपर्यंत त्याच्यात ती धमक येणार नाही, त्याच्यात ती हिंमत येणार नाही. चार कवडीची नोकरी म्हणजे सगळं नाही, आणि जीव म्हणजे सुद्धा शेवटी सगळं नाही. अनेक पत्रकारांनी बलिदान दिलं. अहो गावातल्या साध्या टपरीवाल्याच्या विरोधात बातमी द्या, ते उद्यापासून म्हणतो याची बघतो म्हणून म्हणतो की नाही? वाळू माफियाला थोडा एक अर्ज द्या, ते म्हणतो ह्याला कधी टँकर खाली घेतो, ट्रॅक्टर खाली घेतो, बघ कळत नाही. आता राज्याला म्हणल्यावर हा सोपं आहे का? पण हे सोपं काय माहिती आहे, शेतकऱ्याच्या पोराला हिंमत शिकवावी लागत नाही, अजिबात हिंमत शिकवावी लागत नाही. कुणाच्या बापाला घाबरू शकत नाही, कारण त्यानं पायात काटे मोडून घेतलेले आहेत, त्यानं सगळं सहन केलं बापाच्या सोबत. पोहायला शिकवावं लागतं का?
त्यामुळे आज राज्यामधली जी परिस्थिती आहे त्या राज्यातल्या परिस्थितीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे एक गोष्ट सांगतो, गेल्या काही दिवसात सगळ्यात मोठी गोष्ट जर कुठली मोडून काढण्याचं काम केलं असेल तर या राज्यातल्या टीव्ही वरती शेतकऱ्याच्या प्रश्नाला टीआरपी नाही हे खोडून काढलंय या राज्यातल्या शेतकऱ्यांनी. रात्री आठ वाजता प्राईम टाइमला शेतकऱ्याच्या बातम्या बंद झाल्या होत्या, दाखवायचाच नाही शेतकरी, दुःख तर सोडून द्या, पण रात्री आठ वाजता बोलो बोलो धुवून जो कार्यक्रम सुरू केला आणि तुम्ही शेतकऱ्यांनी जो त्याला प्रचंड प्रतिसाद दिला, आज टीआरपी वाले सुद्धा म्हणतात बाप रे. मग माझं आज सांगणं आहे शेतकऱ्याच्या सगळ्या पोरांना, मी सातत्यानं सांगतोय, शेतकऱ्याच्या पोरांना माझं आवाहन आहे, बापाच्या पैशातून किंवा स्वतःच्या पैशातून हजार रुपयाचं जे आपण वन जीबी टाकतो ना, त्यातलं ते तुम्ही जीबी राजकीय नेत्यासाठी कमेंट केल्यानंतर ज्या तडफेनं तुम्ही खाली जाऊन त्याला प्रत्युत्तर देता ना, माझ्या नेत्याला बोललं म्हणून जी आग लागते ना पोटात, माझ्या नेत्याला विरोधात कमेंट केली म्हणून, अरे तुमचा बाप वाहून गेला, तो बर्बाद झाला, त्याच्यासाठी एक कमेंट करावी पोरांना वाटत नसेल तर आमच्या पोरांचं दुर्दैव आहे. त्यांना जी भाषा कळते त्या भाषेत आम्हाला बोलावं लागेल. आज सोशल मीडियाचा जमाना आहे, सोयाबीनचा भाव या महाराष्ट्रात ट्रेंडिंग मध्ये आला पाहिजे. त्यांना ट्रेंडिंग कळतं ना, ट्रेंडिंग कोण येतंय? भुरटे ते मुंबईतले, उर्फी जावेद पासून असे कमी कपडे घातलेले लोक ते ट्रेंडिंग मध्ये. शेतकऱ्याची बातमी होऊ शकत नसेल तर हे दुर्दैव आहे. त्यामुळे आज शेतकऱ्याच्या मुलांनी सुद्धा या सोशल मीडियाचा वापर आपल्या बापासाठी केला पाहिजे. काय हरकत आहे मला सांगा? अवघड आहे, अवघड आहे. नेत्यांसाठी किती इमानीदार लढतात आपली पोरं. अहमदपूर मधून निघाला नेता म्हटल्यानंतर ह्याची तगमग इथपासून होते. फार साहेब आहे, साहेब आहे, साहेब, साहेबाच्या पायात घातलं सगळं. आणि साहेब काय म्हणतो? हा हा सॅनिटायझरनं हात धुतो, हात दिला होता शेतकऱ्याच्या पोरांनी. ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि ही परिस्थिती बदलण्यासाठी शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्वाचं आहे, मी थोडं धाडसानं बोलतोय पण सगळ्यांनी कान देऊन ऐका प्लीज, माझे हात जोडून विनंती आहे, जातीसाठी नाही मातीसाठी लढायला ज्या दिवशी सगळे शेतकरी उभे राहतील ना, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कुणाच्या दारात जाऊन भीक मागायची वेळ येणार नाही. या शेतकऱ्याला कुठल्या अनुदानाची गरज नाहीये, त्याला पीक विम्याची गरज नाहीये, कुठल्या मदतीची गरज नाहीये, कुठल्या रांगेत जाऊन उभं राहायची गरज नाहीये. जगाचा पोशिंदा जर बिस्किट पुड्यासाठी रांगेमध्ये उभा राहत असेल ना, जगाला पोषणारा, याच्यासारखं दुर्दैव नाही, पण त्याला बिस्किट पुड्यासाठी उभं केलं गेलं.
आम्हाला कळत नाही हो. तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे, झेंड्यांच्या मागे आम्ही सगळेजण लागलो. झेंड्यांनी आज माणसात माणूस ठेवला नाही. आज मातीचं दुःख, मातीची वेदना इथं प्रत्येक जण बोलतोय, पण तीच गोष्ट आहे, निवडणूक आली की जातीचा प्रश्न होतो. हे होता कामा नये. शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्याच्या पोरांनी जागृत होणं. आज मला एक दुःख वाटतं, शरद जोशींच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र एका हाकेवरती उभा करेल अशा नेतृत्वाची उणीव आम्हाला सुद्धा जाणवते. लढणारी नक्की माणसं आहेत, लढतायत, आणि आम्ही सांगतो त्यांना तुम्हाला प्राईम टाइमला यायचंय, तुम्हाला व्यासपीठ आम्ही देतो, तुम्ही बोला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती. किती दिवस आहे माहित नाही, मी पुन्हा सांगतो. बरं, किती दिवस नसलं तर सगळ्यात शेवटी शेतीचा सातबारा कोणी काढून घेणार आहे का? तो जरी झाला, मी तुम्हाला आज शब्द देतोय, रानातून आमच्या वडिलांची शेती आहे ना, नाही, तो जमाना गेला आता की फक्त आपल्याला टीव्हीची स्क्रीन लागते, एक मोबाईल, फक्त तुमच्या बोलण्यात काय पाहिजे, प्रामाणिकपणा पाहिजे. फक्त जे बोलताय ना ते इथून पाहिजे. या महाराष्ट्रातला शेतकरी, या महाराष्ट्रातला सामान्य माणूस, मी विचारही करू शकत नाही, इतकं प्रेम या महाराष्ट्रामध्ये, इतकं प्रेम, त्याच्यातून मी मरेपर्यंत मी काही जरी केलं या शेतकऱ्यांसाठी तरी त्या प्रेमातून कधीच उतराई होऊ शकणार नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलं आपण काहीतरी आता करूया, कृतिशील करूया. हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रातले सगळे नोकरदार, सगळी माणसं उभी आहेत, पण सामाजिक दृष्ट्या या महाराष्ट्रात काहीतरी उभं राहणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जे निर्माण करायचं असेल, आज सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांच्या बद्दल सगळ्यात मोठी अडचण आणखीन काय, त्याची दवाखान्याची अडचण लागते. लय बारीक अडचण, लय बारीक, पण एवढ्याशा बारकुशा अडचणीसाठी सुद्धा तो इतका घाईकुतीला आलेला असतो. सरकारच्या योजना येतात, एवढं सगळं येतं, पण मेडिकलच्या क्षेत्रामध्ये आपण शेतकऱ्यांना काहीतरी मदत करण्यासाठी पुढाकार घेऊया. पुढच्या काळामध्ये जिथं संकट येईल तिथं त्याला आधार देण्यासाठी उभं राहूया. सामाजिक प्रश्न जिथं उभा राहील तिथं भूमिका घ्यायला उभं राहूया. जाती पातीच्या धर्माच्या सगळ्या भिंती तोडूया. आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं आता आपण सामाजिक क्षेत्रात सुद्धा ताकदीनं उभं राहूया.
आणि ही सामाजिक क्षेत्रातली ताकद आपल्याला एक व्यासपीठ लागतं, एक ज्याला आपण म्हणतो माध्यम लागतं. आणि हे माध्यम म्हणून आम्ही एक नवीन प्रयोग केलाय. सुशील, दोन मिनिट पुढे. ह्या टेबलवर काय ठेवलंय ह्याचा उलगडा मी आपल्या सगळ्यांना करणार आहे. आणि हा उलगडा महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यात, आता हे सगळीकडे महाराष्ट्रभर जाईल हे. आणि ही जी पणती आज इथं पेटवतोय आपण, ही पणती या महाराष्ट्रात वणवा घडवेल की काय घडवेल मला माहित नाही, पण ही पणती आज पेटवतोय आणि ही पणती निश्चितपणे सकारात्मक असेल. ही पणती या राज्यातल्या दीन दलित उपेक्षित पीडित शेतकरी ह्या सगळ्यांसाठी ऊर्जा असेल अशी अपेक्षा आहे. आणि सातत्याने एक विचार होता की आपल्याला काहीतरी करायचंय, पण करायचं काय आणि कसं करायचं हा प्रश्न होता. तर या सगळ्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून घेतलेली आहे. आपल्या आपली लायकी पण नाहीये आणि आपण त्या नखाची नाही तर त्या कशाचीही काही करू शकत नाही, ते नाव सुद्धा घेऊ शकतो, हीच आपली लायकी आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण एक होऊ शकतो. हा जर बदल समाजात घडवायचा असेल, काही करायचं असेल तर आपण मावळा होऊ शकतो. आणि अठरा पगड जातीचे सगळे मावळे येऊनच काहीतरी बदल या समाजात घडवू शकतात, काहीतरी समाजाप्रती करू शकतात. त्यामुळे आम्ही सगळे मित्र मावळा बनून आजपासून एका कामाला सुरुवात करतोय. आणि आज हे मावळा फाउंडेशन आपल्या सगळ्यांच्या समोर येतंय आणि हीच ओळख असणार आहे. आणि हा मावळा या महाराष्ट्राच्या प्रत्येक संकटात, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्याचं काम करेल, आधार देण्याचं काम करेल, मदतीचा हात देण्याचं काम करेल, आवाज उठवण्याचं काम करेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जातीपातीच्या भिंती काढण्याचं काम ज्या अठरा पगड मावळ्यांनी सुराज्याच्या मदतीने केलं ते सगळं सुद्धा आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना एक आवाहन करतोय की आपण सगळेजण या प्रक्रियेमध्ये जोडले जाऊ शकता. याच्यासाठी काहीच वेगळं करायचं कारण नाहीये. तुम्ही जे करताय ते करत असताना सामाजिक जाणीवेच्या माध्यमातून सामाजिक काम करत आपल्याला जे सहकार्य जे शक्य आहे आपलं रोजचं आयुष्य जगत त्याच्या माध्यमातून आपण काम करायचंय. आणि हे काम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं, माध्यमांमधून पोहोचावं, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावं ही अपेक्षा निश्चितपणे आहे. आणि पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सगळे मित्र आज वीस वीस वर्षानंतर आम्ही भेटतोय, सगळ्यांना भेटायचंय. अरे पुढे या ना, तुम्ही असं काय थांबला की आणि तुमच्या सगळ्यांच्यामुळे आमची सुद्धा दिवाळी खूप वेगळ्या पद्धतीने आली. आज पहिल्यांदा शेतकरी आणि हे सगळी शेतकऱ्यांची मुलं अशा प्रकारचा हा कार्यक्रम इथं झाला. या कार्यक्रमाला तुम्ही ज्या पद्धतीनं उदंड प्रतिसाद दिला, म्हणजे मी म्हणालो तुम्हाला कसलंही नियोजन नाही, काहीच नाहीये, पण सुशील मी किती कौतुक करू मला माहित नाही, पण आज ज्या पद्धतीनं हे सगळं तुम्ही घडवून आणलं त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभारी आहे. बाकी सगळे मित्र तर तुमची टीम सुद्धा काम करत होती, सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझे सगळे गुरुजन सुद्धा इथं आलेले आहेत, ज्यांनी शिकवलं, ज्यांनी संस्कार दिले ते सगळेजण इथं आहेत. माझे सगळे मित्र इथं आज आलेले आहेत. आणि आज तुम्हाला लक्षात आलं असेल की मित्रांचा गोतावळा किती मोठा आहे. हा जो प्रचंड मोठा गोतावळा आहे, हा गोतावळा ही सगळ्यात मोठी शक्ती आहे. आणि हा गोतावळा केवळ अहमदपूरचा आहे, हा गोतावळा प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये आहे, महाराष्ट्रभर पसरलेला आहे आणि एका हाकेवरती उभी राहणारी प्रचंड मोठी शक्ती आहे. आणि या शक्तीच्या बळावरती या राज्यातल्या शेतकऱ्यांचा, या राज्यातल्या दलितांचा, पीडितांचा, उपेक्षितांचा जो आवाज आहे तो आवाज बनण्याचं काम या मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रभर नेण्याचं काम आपल्याला पुढच्या सगळ्या काळामध्ये करायचं आहे. आणि महेश, माझे मित्र आहेत महेश ढाकणे, त्यांनी एक चांगला लोगो त्याच्यासाठी बनवलेला आहे. मी तो लोगो तुम्हाला थोडासा दाखवतो. ह्या मावळ्याची जर तुम्ही बघितलं तर तलवार आहे, पण ती तलवार पुढे लेखणी झालेली आहे. खरं तर मावळ्यांनी तलवारीच्या बळावरती सेवा, समता, सुराज्य निर्माण केलं, पण हे मावळा मात्र लेखणीच्या माध्यमातून, जी लेखणी आमचं सगळ्यात मोठं अस्त्र आहे लोकशाहीतलं, आणि ते अस्त्र घेऊनच मला वाटतं की या सगळ्या कामाला आपण सुरुवात करूया. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे, ती पोकळी भरून काढण्याचा नक्की प्रयत्न करूया. या सगळ्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या मित्रांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. भेटूया, खूप वर्षानंतर आपली भेट होतीये. आपण सगळे सगळे मिळून दिवाळी साजरी करणार आहोत. जेवल्याशिवाय कुणीही जायचं नाहीये.
लढूया हा उद्देश घेऊन या ठिकाणी घोषणा झालेली आहे, प्रतिष्ठापना झालेली आहे. आणि मोडलेल्या माणसाची.